चालू आहे.
हे लेंगा लेंगा मटन लेग पीस दाखव दाखव.
रोज अशी मग इथंच राहा, आमची इथं शाळे जवळच आहे शाळा आमची.
भाभीच करायला तू येतस? चल मग. नको येऊ, नको येऊ, नको येऊ तो. भाभीच करायला चाललीस? मम्मीची साड्या भरायची तयारी चालू आहे.
हो, या साड्या घ्या आणि बनशीना भाऊबीज करून या. आजच्या झाल्या पाहिजे संध्याकाळपर्यंत. गाडीवर सावकाश जा आणि सावकाश या.
ओके, तर आम्ही आता चाललो भाऊबीज करायला. तर या व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत राहा, तुम्हाला थोडीफार कॉमेडी आणि बहिणींकडे चाललो आहे ती भाऊबीज तुम्हाला कशी होते ते तुम्हाला दाखवणार आहे. हे पिशव्या धरतो. बाय बाय कर. Bye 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 bye. पहिले सेफ्टी यूज करूया. चांगल्या दिवसासाठी, चांगल्या गोष्टीसाठी चाललोय. काय बरं वाईट नाही झालं पाहिजे, पण हेल्मेट जरुरी आहे. हेल्मेट घालून आता निघूया पुढं. तर काय भाऊ, बरं आहे ना? मग आज सुट्टी? घे नाश्ता घे. घे ना. अंग धुलीस का ना सांग?
बनवलं आली?
अंग धुलीस का ना सांग?
नाही, आज जाऊ शकत नाही म्हणून अंग नाही तुझं. ये तू.
इथं ठेव, इथं ठेव. आम्ही घेता. अभी ठंडा पीने का है, ठंडा पी ले. घ्या भाऊ, तुम्हाला घ्या थंडा. हा. ओम दत्तगुरुवरेण्यं स्वाहा.
बस. बोनस.
घे, तुला घे.
घे. आणि आमच्या नंदेचं पोरगा. प्रोसेस काय?
नाही, चालू ठेव. रुपये टाक, रुपये, रुपये.
रुपये टाक.
थांब, साडी देवाचे थांब. आले का फोटो? आले?
शिवणाला आणाची पाठी नाही लागली असती बघ. घे परत का पेढा अर्धीच दे.
आता पाया परायचा.
पाय पाय.
डोकरा म्हातारा हो ना, सगळं हातात हातात सगळं दात पडलं.
म्हातारा हो, अभ्यास कर, मोठा हो, व्हिडिओ काढ.
दात दात दाखव, दात दाखव कधी पडलेलं. आ करा. हाली सगळं दात पडलं, डोकरा व्हायची गरजच नाही त्याला.
हे बघ, गिफ्ट दिलाय बघ. दिसला तुला? दिसला का तुला? आता फोटो काढ, फोटो काढ.
बापाला येऊ ये तुझा.
चला, मस्तपैकी हे मटन दिसतंय, चिकन आहे, कांदा, लिंबू न भाकरी. खा बघ दबा की आता.
हा बस. चार आणलं असता ते आपण नाही तुम्हाला सांगते.
उपास नाही आज.
त्या उपास ना.
कलेजी पीठ आणि मटन आहे. कलेजी पीठ आहे ना? मला कसं माहिती सांग. सगळ्यांच्या जेवायला लागेल थोडा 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 करून आणि मग नंतर 4 दिवस जेवायचंच नाही. हा.
चालेल ये.
यांचे येत जा.
बसलाच राहा.
रोज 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 येत जा 50 रुपये खर्च करून. नाही तर रोज तुमच्या जेवायला येईल, 50 रुपये रोज खर्च करून इकडे येईल. बसला आलास तर कमी होईल कमी खर्च. हाफ तिकीट लागेल तुझा. बसला येतं बसला.
10 रुपयाची.
चल. चालूच ठेव. बायकोने सांगलाय भावासाना व्हेज पुलाव पुरी आणि मटर पनीर आणि पालक पनीर. तर आता तू घे पालक.
चल चल सर, चल पुर, चल पुर. चल ये आतमध्ये. तुझं
पोरं गेले. चालेल होतं ना पोराला.
अयो, ए चाय घे. गरम गरम चाय घे या, चल घे. फोटो घे. हा, मग आता उभा कर ना, फोटो घे.
सगळे खा, सगळे खा.
थोडे खा. सगळ्यांचे काजू कुत्रे भरलेले आहेत फ्रीजर. पाया पर डोकरा म्हातारा हो, दात परू दे. हसते हसते हसते. बेकार. याचं भरलं का दात चेक कर. हो, याचं भरले ये बाबा, खांडी भरले, रायवच्या खांडी भरले. बघ, दाखव. हाय, व्हिडिओ बघते बघ. हाय I.
हे बघा, गिफ्ट दिलाय. आता दुकानच टाकते, प्रत्येक एक एक शर्ट दिलाय. भारी शर्ट आहे, मस्त, एक नंबर डिझाईन आहे.
Bye.
Bye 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 bye. चला, आता राव्याची झाली, आता पुढे जाऊया. आता शिरडोन झाली, रावा झाला, राव्याशी आता निघू साईला. साईवरून नंतर कोपरोली, नंतर विंधणे. आजचा अख्खा दिवस ते भाऊबीजमध्ये जाणार आहे. तर जाम घाम पडला. यांच्या इथं लाईट पण नाही, आज लाईट गेलेली आहे. तर आता निघलो आम्ही तिथून. तर पिशवी धर. चल.
हा?
चल या. हा, घे नाच. हा, दाखव दाखव, डान्स दाखव. हा, वन, हा, बरोबर. यो डान्स आहे.
बस.
यो डेंजर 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 वाला डान्स दाखव, डेंजर वाला.
डेंजर वाला दाखव.
तो ना.
असा दाखव.
हा हा, तो दाखव, तोच पाहिजे, तोच पाहिजे, बरोबर.
असा असा दाखवतो.
हा, दाखव, तो कसला आहे दाखव म्हणा, मला बघायचा आहे तो, दाखव. हा.
ते हसते बघ, ते हसतंय.
कसा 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 दाखव आता. हा, हे येतंय बघ. काय असं करतो? हा, कसं करतो? दाखव दाखव, परत दाखव. टॉम आणि घर.
नुसता तुझा व्हिडिओ बघत असतं, काम नाही याला.
बस आता, अरे, आलाय मी.
तिकडे बघ, तिकडे बघा, मस्त गिफ्ट दिलाय. काय ब्लँकेट आहे, ब्लँकेट आहे. हा चल मग चल.
हो.
हाट नाही, तू येस नाही.
अरे चटी फाटली.
हे चटी फाटली यायची, बघू द्या मला. आम्ही बघली आता चटी फाटली द्यायची.
ए नको, याची व्हिडिओ नको, मस्ती करताना.
हे धर.
ये नको हाय.
त्याला देस.
कोणता फोन येते?
शेड झाला, शेड झालाय.
शेट झालाय.
चला टाटा कर.
Tata bye bye.
Bye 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 bye. ये तू चालीस कुठं?
तिने फटाकडे पण कसं कारलं तिला
घेतलं घे तुमचं.
शिवन्या काय करतस या?
अरे तिने फटाकडे बघ कारण टाकलं तिला, अख्खी गुई दिली. त्या नको गु बडाप्या त्या फेक ते कशाला.
इकडे इकडे. आता काय माती.
अरे देते राजा बोललो नाही.
कडू लिंबाचा पाला.
जास्त नको बोल. त्याला मामा.
तो इधर देख का सगळं नुसतं मेकअप करायला भाऊस पालावती नाही थांबून. जा जा तू जा या. श्वास घेऊ नको सध्या, आटकून ठेव. जोरान पाया पर. बरोबर आहे, जोराने सांगलेलं मी पाया पाराला.
धप्पा बाबा.
गणपती बसव दिला बस. इकडे बघ शिवाय गुरुदक्षिणा बघ.
इकडे नाही, तिकडे बघ.
ह्यो आता सगळ्यात दिसेल.
यो भटजी.
वाला सर याला कुट्टीन येऊन मारतीन तुला. काय रे, अभ्यास नाही करायला वर की मोरक्या हा?
तुम्हा
तुला काल्या सर बोलते ना, काल्या काय रे अभ्यास नाही करायला काय रे?
पैसे देस 500.
घेत आहे.
500, 500.
आजी नाही.
500 पाहिजे.
आजी नाही.
700 तरी देस मग.
700 पण नाही.
मग 800. ए बाबा बाबा, ए तोरी चला चला. मला 500 पाहिजे. अरे 500 पाहिजे. 500, 500 इकडे, 500 देस, 500 देस, 500. गिफ्ट नाही दिलास? गिफ्ट देस.
अरे पिशवी कर बाहेर.
पिशवी बाजूला. हे बाबा बाबा, डेंजर हा. फोटो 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 काढायचा तुझ्या.
खांद्यावर टाक.
आकर आ आ.
जसं का ब्राह्मण.
जोरान जोरान आ. आकर आकर आकर.
तुझा हात बघ.
इकडे बघ, इकडे बघ, माझ्याकडे बघ. सरबत मिळेल का फुकट? फुकट मिळेल?
मग काय?
फुकट मिळेल काय फुकट? हा काय?
ए, फुकट सरबत.
चालूच आहे, बंद केली नाही.
हा, चालू.
काय? काय? पक्का पक्का आता.
आता पोहोचलो दादा.
हा?
पोहोचलो आता.
नाही दुखत आता. हा?
नाही दुखत.
हे बाहुली बाहुली बाहुली. पार्लरला गेलतीस तू? पार्लरला गेलतीस?
हे मस्त.
दादाची गरजा.
या.
ती वापरला. हा, पारलास तुम्ही देवा. हालू करत असते हालू. कसा करशील? ओम दस्ते जम स्वाहा.
तांदूळ टाक. बाबा हलत नको बोल.
हळद लावून घे, नाकाना लावून घे, तांदूळ लावून घे.
तांदूळ लाव, तांदूळ.
ए ए ए उरवते.
अशी कथा.
काली बाहुली झाली, काली बाहुली. काय बोल.
घ्या इकडे काय.
डोकरा हो सांग, डोकरा हो. हा बाबा, काय आलं?
साडी नाही जरा.
साडी आहे. बाबा साडी बोलतय. कर.
हॅलो नाही.
इथं ये, इथं ये, जवळ ये, जवळ ये. हा कर असं.
बस बस बस.
तर टिका लाव. हा लाव. हा हा लाव दुसरं.
ए, ते येऊ नको, तिला आलू नाही.
हा हा हा, खाऊ देस. हा घे. हा आता पाय पर चला. घे चल पाय पर. तू ठेव तिकडे. हा उभी राहा, उभी राहा शिवण्या. हा आता पर पाया. हा हे घे, पैसे देस.
टिक्का लाव, टिक्का. ये ना टिक्का लाव.
लाव टिक्का. थांब थांब. तांदूळ लाव.
तांदूळ तांदूळ. तांदूळ कपडे कपडे.
ये ये ये, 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 थांब, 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 थांब.
सातू सातू खाताला सातू सातू सातू.
हल्ली काजू कतरीला कोणी इचिरीत नाही, डिमांड नाही.
पहिले
पहिले इचिरीत नाही, हल्ली रोज रोज खाता नाही सगळी जण, त्याच्यामुळे लक्ष नाही देत कोणी. डान्स करून दाखव, तुझा डान्स दाखव. हां हां, 1 2 3 स्टार्ट. हां हां, हे लेंगा लेंगा.
बस, जा तू जा.
ओम ह्रीं श्रीं ओम स्वाहा. मामाला आणि काजू कतरी द्या.
हात धु जा.
खाते. हा, अजून चिकी खाते, दारू खाते.
हे थांबा.
हा थांबा रे, हे येते.
ए सोन्या, हात धुवून ये.
हा.
मला हातून नाही या.
या तू ये.
याला नाही, याला नाही, ये याला नाही, याला नाही, याला नाही.
दीदीला हे कर.
ए, या बाय.
जा शिवण्या, तुझी बारी, तुझी बारी, तुझी बारी.
हो रो.
स्वाहा.
थांब ग बा, नीट थांब. तांदूळ लाव.
ओम ब्लीम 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 श्रीम ह्रीं शवा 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 शवा.
घे.
हो जा. आई आई बाबा बाबा.
बस बस हा. पाया पड दीदीचे. दीदीला ते सांग, पाया पड.
हा, दादा पड मला.
हा.
नाही, फोटो घे.
यो देस, यो देस. दे दीदीला.
हा. Thank you बोल. हा शेट आलेला आहे आमचा मालिक. जरा पाणी पी. हा, यांचा पहिला नंबर आलाय, तुझा दुसरा येईल. मग तू का हसतस?
बस ठेव बस. मला पाणी लावा, सव्वा बायकांचं नाव घ्या.
हा. बाबो काय बोला बाबो.
सांगा वाटतो. लोक कितना.
<laughs>
वास म्हणजे.
काय घालू?
नको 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 नको.
घाल.
हिडूया. आबू सोड हात, हात सोड. बाबू बाबू भैया लांब लांब.
पिशवी काय तुमची?
पिशवी माझ्या नाही नेली कोणी.
आणली दिली.
काय ठेवली?
हाय.
सेम सेम कलर आहे बघ, भारी दिसत नाही वाटते यांचा. लॅपटॉप असेल लॅपटॉप.
नाही.
फुट कर, फुट कर. बस काय बस बघ का हाय दिसला. आता लॅपटॉप घेऊन जायचा असा चालू ही जा.
अक्की खाएगा अक्की डिशमध्ये देते. असं माकल.
हॅलो गाईज, आज माझा बर्थडे आहे.
ह्याच्यानं टाकते. चला, स्पेशल थाली.
बाबा, मटन आहे बघ बघ बघ, मटन दाखव का मटन बघ. मटन आहे आणि रक्ती.
येऊ मग.
मटन लेग पीस दाखव दाखव. मस्त झालाय. तू जेवलास?
आई आई.
नीट सांग, जेवलास? शपथ घ्यायची. मस्त.